तर नमस्कार मित्रांनो, आज आहे प्रजासत्ताक दिन आणि सव्वीस जानेवारीचा अड्डा आपला आणि एक मानाचं पारंपरिक मैदान आणि तिकडे आपल्या घोटचा छोटा Sarja एक अं, मानाची एक चांगली म्हणजे एक मोठी बिनजोड आज आपल्याला बघायला भेटली. अं, तर आपल्या सोबत आहेत नाना वगैरे आहेत आणि सर्व Bakasur चे अं, आपले सर्जाचे सर्व सवंगडी सहकारी आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या शर्यतीबद्दल सर्व माहिती. दादा, अं, आजच्या शर्यतीचं नियोजन आणि आज आपला गुलाल झाला त्याच्याबद्दल सर्व माहिती सांगा ना.
नाही, आजचं नियोजन म्हणजे कसं हे मैदान पारंपरिक कसं सावली मैदान आहे, तसं आमचं दो तिकडं पण होतं, दोन्हीकडे आम्ही जाऊन आलो, पण आम्हाला गाडी इकडे खेळायची होती. तर मग आल्यानंतर आम्ही नाव फिरवलं आणि गाडी झाली.
आणि आज बघू शकता तुम्ही, आज सर्जानी म्हणजे एक एक जसं आपण बघ- बघतोय प्रत्येकाचे नंदी आहेत, एक इतिहासात त्यांनी एक त्यांचं नाव निर्माण केलेलं, तसं आज सर्जानी पण एक इतिहास आपला स्वतःचा बनवत चाललाय.
तो त्याच्या दमावर बनवला.
हा, त्याच्या पळाच्या दमावर तो इतिहास बनवतोय, पण आज ही क्रेज आहे ती फक्त सर्जामुळे आज तुम्हाला पाहायला भेटते. ह्याच्याबद्दल तुमचं महत्व काय असणार आहे?
आता याच्याबद्दल ते तुम्ही सगळे प्रत्यक्ष बघताय की त्यांनी त्यांनी जमवलेली क्रेज आहे स्वतः, हे काय आम्ही नाही जमवली, की त्याच्या पळावरती जी जमवलेली क्रेज आहे ती आज इथे सगळी बघायला मिळते.
आज अं, जेव्हा गाडी आपली खाली जाते, एवढी पब्लिक असते, एक पब्लिकचा आरडाओरडा असतो की सर्जाची गाडी आली आहे आणि ती बघण्यासाठी एवढे लोक सर्व हे असतात. अं, त्याच्याबद्दल
ती बघण्यासाठी जेव्हा ती आम्ही ऐकतोय तेव्हा आमच्या कानाला एकदम गोड वाटतं की सर्जाची गाडी गेली आली किंवा ब- निघाली खाली, ते ऐकताना आम्हाला सगळ्यांना एकदम हे होतं, आनंद होतो.
आणि आजच्या अड्ड्याचं नियोजन कसं होतं, म्हणजे एक अं, मोठाच नंदी Bakasur एक आज सोबत पळालेले आहेत, पहिलेही पळालेले आहेत, आणि कसं नियोजन कसं झालं होतं किंवा कसं
नियोजन आमचं अगोदर ठरलेलं होतं.
मुंबईमध्ये ही गाडी पळणार आहे?
पळणार सव्वीस जानेवारी.
मग आता तुम्ही म्हणजे दोन्ही अड्डे केले, जसं महू पण केला आणि आताचा पण अड्डा केला, अं, कसं तिथं तिथ- तिथला विषय काय होता महू मध्ये?
त्या मोहलाही आम्हाला जायचं होतं, Bakasur ला जायचं होतं, पण तिथे फेरा झाला आणि तिथे आम्ही शर्यत केली.
आणि जर बघायला गेलो तर एक चांगली गाडी, एक विरुद्ध पण चांगली गाडी होती, म्हणजे दोन्ही नंदी जे होते, अं, कारण की आपण बघतो हे चारही नंदी जे कुठंतरी आपण एका घाटावर आपण सोबत पळतो, सर्व एक नामासलेले ज- नंदी आहेत की ते एका नंबरामध्ये सोबत पण असतात, सोबत पण पळतात.
गाडी सुंदर, ती पण गाडी सुंदर पळाली. आता ही मुंबई आहे, आज आम्ही विरोधात खेळू, उद्या पेण्यात खेळू, हे काय सांगता येत नाही.
आणि परत आता आपण अं, दादांना पण विचारू. दादा तुम्ही काय सांगाल या आजच्या शर्यतीबद्दल आणि गुलालाबद्दल?
काय ना, प्रेक्षकांची इच्छा होती आज महाराष्ट्राचे येऊन दोन झाले आणि भरपूर दोन्ही बैलांचे चाहते त्यांची इच्छा होती, त्या इच्छेनुसार ही गाडी केली.
परत तुमचा स्वतःचा अनुभव काय असेल आता या मैदानाबद्दल आणि सर्जाबद्दल आणि सर्व काही शर्यतींबद्दल
या रॉयल नाम आहे, पण या शर्ती क्षेत्रात भरपूर दिवस आम्ही काढतोय, अनुभव आहे.
काय सांगाल? हे Sarja एवढं नाव करतोय, काय तुम्हाला आशीर्वाद लाभलाय का काय काय याच्याबद्दल काय
आशीर्वाद तर शंभर टक्के आहे, पण त्याचं फल आहे, त्याच्या फलाच्या फक्त आम्ही नियोजन करतो आणि त्या नियोजनावर तो फक्त तो यशस्वी होतो.
अं, आपण एक बघू शकतो एक मित्रांनो, एक मूर्ती एवढी मोठी नाहीये, पण मूर्ती लहान आहे, पण त्याची कीर्ती आज त्यांनी या मला तर वाटतं एक ते दोन वर्षामध्येच त्यांनी जे गाजवून ठेवलं एक क्षेत्र, मुंबई असेल, एक वर्षात मुंबई असेल, परत घाट असेल, सात फेऱ्याची मैदानं असतील, बिनजोड असेल, सर्व क्षेत्रामध्ये जे त्यांनी योगदान त्याचं दिलंय.
दोन नाही, एकच वर्ष.
आणि त्याच्या पाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नियोजन. नियोजन महत्वाचं असतं. ते नियोजन तुम्ही कसं करत असता Sarja?
आणि ते आमचे आमचे ते नियोजन मी झाले, दीक्षित झाले, मी असेल, आम्ही बैल पडला त्यानंतर आम्ही नियोजन नियोजन
कारण की सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नियोजन, नियोजनच येते.
नियोजन
नियोजन आपलं परफेक्ट असेल तरच आपण.
तुमच्याकडे नियोजन नसेल तर बैल जरी पडणार असेल तरी तो यशस्वी होतो. नियोजन होणार आहे.
आणि आज एवढा तुमची टीम पण एवढी सर्व मोठी टीम आहे, तुमच्या आज गावातली सर्व मंडळी असतील, तर तुमचे मित्र परिवार असतील, त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांचं तर भरपूर प्रेम आहे सर्जावर. ते बैल जिथे पडला असेल, सातारा असेल, मुंबई असेल किंवा कराड असेल, जिथे जिथे बैल जाते तिथे तिथे पूर्ण चाहते असेल, आमचे शैलेशदादा असेल, आज ते केरनेगावचे सरपंच आहेत, पण Sarja कुठेही पडला असून दे तिथं ते शंभर टक्के असतात.
आणि एक मला एक आवर्जून एक प्रश्न विचारायचा आहे. आता मध्यंतरी एक मागं एक दीड महिन्यापूर्वी मैदान झालं होतं, तेव्हा आम्ही बघत होतो की सर्जाला बाउन्सर सुद्धा होते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बाउन्सर म्हणजे आजही मी आणले असते.
हा,
आम्हाला ते प्रत्येक गोष्ट अलग अलग करायचा शौक आहे.
हम्म. पण ते खास
आणि आज मला बाउन्सरची गरज नाही, कारण आमचे स्वतःचेच काही शातावर एवढी मोठी, त्याच्यामुळे आज त्या गोष्टीचाही आलं नाही.
एवढी मोठी टीम आहे. तरी दादा आता आपण बघतोय सर्जाचं भविष्य अजून भरपूर मोठं आहे, त्याच्याकडून काय अपेक्षा तुमच्या अजून पुढे असणार आहेत का?
आता त्यांनी पूर्ण केले आमचं सगळं.
अजून काय असणार आहेत का?
आता काय, आता बोनस, आता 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 बोनस.
बोनस, सर्व बोनसवरच खेळायचं. तर मित्रांनो बघू शकता, म्हणजे एक Sarja, Sarja म्हणजे तुमच्या घरचा घरचा बैल आहे, त्यांनी एवढं नावारूपाला आज मालक मालक बघताय तुम्ही समोर आणि एवढी क्रेज बघताय, एक आनंदाचाच महोत्सव आहे म्हणजे, जेणेकरून Sarja पळतोय, Sarja गुलाल देतोय आणि आज एवढी सर्व मंडळी आज तुमच्याकडे जमली, त्याचं म्हणजे खास कारण म्हणजे Sarja. आज त्यांनी एवढं नाव निर्माण केलेलं आहे आणि आज मालक स्वतः खुश आहे, सर्व पब्लिक सुद्धा खुश आहे. आज मुंबईमध्ये आपल्याला एवढ्या चांगल्या चांगल्या बिनजोड बघायला भेटतात आणि आजचा अड्डा म्हणजे प्रजासत्ताक दिनाचा होता. या अड्ड्याबद्दल तुमचं काय असणार आहे मत?
तसा सावली मैदान पारंपरिक अड्डा आहे. जेव्हा आमचा मोठा Sarja होता तेव्हाही आम्ही यायचो. त्याच्या अगोदर एक बारीक गाडी पळायची, आमचा मुंडा पळायचा, तरी पण यायचो. पण सावली मैदान आम्ही कधी असं सोडलं नाही की आम्ही कधी आलो नाही. पण आता देवाच्या कृपेने, आई एकविरेच्या कृपेने आम्हाला आता सोन्यासारखा नंदी आम्हाला लाभला, त्यामुळे आम्ही महाराष्ट्रामध्ये फेमस झालो.
चर्चेत आज एक म्हणजे एक ट्रेंड महाराष्ट्रात जो आपण बोलायला तो एक सोशल मीडियावर तो एक ट्रेंड आहे, तो ट्रेंड आज सर्जामुळे एक ट्रेंड निर्माण केलेला आहे त्यांनी स्वतःच्या पळावरती.
हा
तर आता त्याच्या अपेक्षा पुढं काय असणार आहे तुमच्या त्याच्याकडून?
सांगितलं ना, आता बोनस, बाकी सगळं पुरं झालं आमचं.
आणि हो, बोनस मध्ये आता सर्व खेळायचं आहे.
हा
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. आणि पुढचं नियोजन वगैरे कसं असणार आहे?
नियोजन तुम्हाला लवकरच भेटेल.
म्हणजे आता <laughs> सध्या इकडे असणार आहे किंवा तिकडे तीन फेऱ्यामध्ये पण तो असतोच, म्हणजे आता पुढची जी काही मैदानं असतील त्याला सर्व आता Sarja तिकडे आणि इकडे दोन्ही साईड आपल्याला बघायला भेटेल.
दोन्ही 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 साईड
म्हणजे मुंबईचा जो आपला उर्वरित सीझन आहे, म्हणजे अजून पावसाळ्यापर्यंत आपला सीझन चालतो, त्या सीझन मध्ये सर्व Sarja मै- चांगल्या चांगल्या मैदानांना दिसेलच.
तुम्हाला इथल्या चांगल्या मैदानाला भेटणार, तिकडे चांगल्या मैदानाला भेटणार, सगळ्या चांगल्या मैदानाला.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. असंच सर्जावर उतरत तर तुमचं नाव करत राहू आणि स्वतःचंही नाव करत राहू. शुभेच्छा तुम्हाला आणि तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल धन्यवाद.